तर नाशिकचे शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे हे सध्या आपल्या सोबत आहेत. हेमंत गोडसेजी, स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. सगळ्यात आधी या संपूर्ण पराभवाचं म्हणजे जे काही ज्या पद्धतीनं तुम्ही प्रयत्न केले होते, अगदी पहिल्यापासून प्रयत्न करत आला होतात आणि त्यानंतर मिळालेला हा पराभव, याचं मुख्य कारण तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं का यामध्ये दोन मुद्दे आहेत का राज्यभरामध्ये महाविकास आघाडीला लोकांनी कौल दिला व त्याचबरोबर आपली जी काही उमेदवारी उशिरा जाहीर करण्यात आली आणि ती करत असताना अनेक स्पर्धकही देखील त्यामध्ये त्यांचे नावं येत होते आणि म्हणून मला असं वाटतं का त्याच्यामुळं निश्चित लोक संभ्रमामध्ये आले आणि त्याच्यानंतर इतका उशीर झाल्याच्या कारणानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लोक जोडले गेले आणि म्हणून त्याचा निश्चित का मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे मला असं वाटतं का त्याचा मोठा फटका या ठिकाणी मतदानामध्ये आपल्याला मिळाला.
बरोबर. बरं, पण एकीकडे जर बघितलं तर नाशिकमध्ये तीन भाजपचे आमदार आहेत, भुजबळांसारखे मातब्बर नेते आहेत राष्ट्रवादीचे, जे अर्थातच युतीमध्ये आहेत, मग तरी सुद्धा हा पराभव असा कसा काय झाला?
मला मला असं वाटतं का मी तेच सांगितलं का उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं पंधरा ते सोळा दिवस त्या ठिकाणी मिळाले. आपण विद्यमान खासदार होतो, परंतु या संपूर्ण एक महिन्याच्या कालावधीमध्ये पस्तीस सदोतीस दिवस अगोदर महाविकास आघाडीच्या उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली होती आणि म्हणून या काळामध्ये अनेक मतदार त्या ठिकाणी जोडले गेले, अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी जोडले गेले आणि या एक महिन्याच्या कार्यकाळामध्ये अनेक इतर इच्छुकांचे नावं देखील या ठिकाणी पुढं आल्या कारणानं जनताही संभ्रमामध्ये आली आणि जे लोक जोडले गेले ते पुन्हा परत आपल्यामध्ये आले नाही आणि निश्चित त्याचा फटका आपल्याला मतदान मतांमध्ये मिळाला असं आपल्याला वाटतं.
बरं, म्हणजे मुळात उमेदवारीच घोषित करण्यास उशीर झाला हे मुख्य कारण आहे असं तुमचं म्हणणं आहे. पण मोदी सरकारनं कांद्यावरती केलेली निर्यात बंदी आणि ती सुद्धा ऐन निवडणुकीच्या काळात केली होती, याचा काही फटका बसला असं वाटतं का?
मला असं वाटतं की कांदा हा प्रश्न निश्चित गंभीर आहे नाशिकच्या दृष्टीने आणि कांद्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं म्हणजे दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबरला जो लाल कांदा येतो तो त्या संदर्भामध्ये आपल्या खरं तर संपूर्ण भारतामध्ये पस्तीस ते सदोतीस टक्के उत्पादन हे केवळ नाशिक जिल्ह्यातून या ठिकाणी होत असतं आणि म्हणून त्याचा निर्णय घेत असताना कृषी मंत्रालय, अर्थ मंत्रालय, वाणिज्य मंत्रालय, ग्राहक मंत्रालय यांचे अभिप्राय येईपर्यंत त्या निर्णय निर्यातबंदीवरती निर्णय होईपर्यंत कदाचित दोन दोन तीन तीन आठवडे या ठिकाणी लागतात आणि त्यामध्ये हजारो शेतकरी म्हणजे लाखो शेतकरी या ठिकाणी या बाजार समित्यांमध्ये कांदा या ठिकाणी येत असतो आणि म्हणून त्याचा मोठा फटका त्या ठिकाणी बसतो. केंद्र शासन देखील सातत्याने त्याचा प्रयत्न करते का त्याच्यावरती डे टू डे अपडेट्स येतील आणि त्या संदर्भामध्ये तातडीने निर्णय होणं अपेक्षित आहे. परंतु मला असं वाटतं का निश्चित काही प्रमाणामध्ये काही प्रमाणामध्ये निश्चित शेतकऱ्या शेतकरी देखील नाराज होण्याचं या ठिकाणी अनुभव या ठिकाणी आला.
अगदी हॅट्रिक तुमची हुकली आहे. या दरम्यान उद्धव ठाकरेंची पराभव झाल्यानंतर आठवण झाली का?
नाही, मला असं वाटतं का हॅट्रिक हुकली जनतेचा कौल हा महायुतीच्या विरोधामध्ये होता. आपण दहा वर्ष सातत्यानं लोकसंपर्क ठेवून कामं केलेली होती आणि सगळ्याच महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भाजप असेल, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, आर पी आय असेल आणि काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, मला असं वाटतं का सगळ्यांनी सहभागी होऊन प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु तरी अपयश या ठिकाणी आलं. मला असं वाटतं का जनतेचा कौल तो मान्यच करावा लागतो आणि म्हणून मला असं वाटतं का यामध्ये आपण जन शिंदे साहेबांनी देखील सातत्यानं या ठिकाणी स लक्ष ठेवून होते का काय म्हणजे कसा प्रचार चालू आहे, परंतु प्रचाराला कमी वेळ मिळाला. मला असं वाटतं की हे मोठं आपल्या अपयशाचं कारण.
बरं, प्रचार तर तुम्ही खूप आधीपासून करतच होता, जरी उमेदवारी घोषित झाली नव्हती, नाव जरी समोर आलेलं नव्हतं तरी सुद्धा तुमचा प्रचार हा एका बाजूनं सुरू असलेला पाहायला मिळत होता. पण दुसरीकडे या सगळ्या धामधुमीमध्ये तुमचे विरोधक राजाभाऊ वाजे यांची एखादी आवडलेली गोष्ट सांगू शकाल का?
मला असं वाटतं का जरी आपण विद्यमान खासदार होतो, प्रचार करत होतो, परंतु मला असं वाटतं का या संदर्भ या यामध्ये अधिकृत उमेदवार आणि इच्छुक उमेदवार यामध्ये खूप मोठा डिफरन्स या ठिकाणी येतो. कारण आपण प्रचार करत असताना लोकांचे सातत्यानं हेच म्हणणं असायचं का आपल्याला अधिकृत जाहीर झाली का, तर आम्हाला आम्ही दुसऱ्यांचे पण नावं ऐकतो आणि म्हणून लोकांचा संभ्रम मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि या निवडणुकीच्या दरम्यान मला असं वाटतं का सातत्यानं आपण देखील कधीही या प्रचाराच्या संदर्भामध्ये आम्ही उगीच नको ते आरोपण एकमेकावरती कधी केले नाही.
बरोबर. हेमंतजी, तिन्ही हिंदुत्ववादी चेहरे या निवडणुकीमध्ये नाशिककरांनी पाहिले होते, त्यामुळे नाशिककरांचा कौल आता कोणाकडे हे पाहणं महत्त्वाचं होतं. या अनुषंगानं जर बघितलं तर वाजे यांचं नाव जेव्हा समोर येतं आणि शहाण्णव हजार साधारणपणे लीड जे आहे ते दिसतं, तेही मोठ्या फरकाचं लीड आपल्याला पाहायला मिळतं. यामागची तुम्ही केलेली काय कारण मीमांसा आहे?
आणि कारणामध्ये मी सांगितलं का त्यामध्ये अनेक कारणे, समजा काही निर्णय आपले चुकलेले असतील महायुतीचे, त्याचा देखील फटका आपल्याला या ठिकाणी बसला. आणि त्यानंतर
अंतर्गत फटका बसला असं वाटतंय तुम्हाला?
उशिरा उमेदवारीचा देखील
महायुतीमध्ये जे एकसंधता असायला हवी होती ती एकसंधता होती का?
मी आता सांगितलं का महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आर पी आय आणि राष्ट्रवादीचे काही पदी बरेचसे पदाधिकारी, काही मोजके जर सोडले तर निश्चित सगळ्यांनी सहभागी होऊन प्रामाणिकपणे त्या ठिकाणी कामं केलीत आणि ज्यांनी केली केली नाही ते संपूर्ण नाशिककरांना माहिती, कोणी प्रामाणिकपणे महा महायुतीचा धर्म पाळला नाही हे सर्वांना माहिती.
बरं, जे बरं राष्ट्रवादीचे मोजके जे होते ज्यांनी केली नाही मदत, त्यांच्यावरती येत्या काळात काही ॲक्शन घेतली जाणार आहे का? त्याबद्दल तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे कंप्लेंट केलेली आहे का, तक्रार केली आहे का?
नाही, आता ह्या वरिष्ठ पातळीवरती मला असं वाटतं का या संदर्भामध्ये निश्चित विचारविनिमय होईल आणि त्या संदर्भामध्ये निश्चित काही ना काही निर्णय घेतला जाईल असा मला विश्वास आहे.
भुजबळांची एक प्रकारे नाराजी होती सुरुवातीच्या काळात असं म्हटलं जात होतं, बैठकीसाठी सुद्धा ते उपस्थित नव्हते असाही सुद्धा आरोप होत होता. मात्र ही नाराजी जी होती तीच कुठेतरी नडली असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं का ते प्रचारामध्ये देखील सहभागी होते, त्याबद्दल वादच नाही, परंतु आता किती प्रमाणामध्ये कोणी कशी कामं केली आहेत हे मी सांगितलं त्याप्रमाणे हे सर्व नाशिककरांना माहिती आहे का प्रचार करत असताना प्रचार फक्त आपल्या देखाव्यापुरता नसावा तर तो मतदारापर्यंत जायला असावा, हा अशा प्रकारचं निश्चित त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं.
बरं, पण छगन भुजबळांची तर सुप्त इच्छा होती, ही कल्पना आहे सगळ्यांना की अर्थातच ती जागा आणि एक दिल्लीकडनं आलेला एक आदेश होता असंही कळत होतं की भुजबळांनी त्या जागी उभं राहावं अशीही चर्चा होती. आणि इतकं सगळं होऊन त्यानंतर तुमचं नाव जेव्हा समोर आलं त्यानंतर ही नाराजी या मतांमधनंच परावर्तित करू अशा स्वरूपाचा कुठेतरी कल होता असं जाणवलं तुम्हाला?
नाही, मला मी तेच सांगितलं ना, प्रचाराचे अनेक माध्यमं असतात. प्रचार करण्यासाठी आपण किती तळमळीने तो करतो, शेवटच्या मतदारापर्यंत आपण कसा आपल्या महायुतीचा धर्म पाळतो, हा त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म बरं, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर दहा वर्षाचा कार्यकाळ जो आहे तो पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा यश मिळावं अशी अपेक्षा होती, मात्र ते यश मिळवता आलेलं नाही आहे. हेमंत गोडसे यांचं असं म्हणणं आहे की प्रचारासाठी वेळ मिळालेला नाही आणि त्याचबरोबरीनं उमेदवारी जी आहे ती सुद्धा उशिरा घोषित करण्यात आली आणि त्याचा हा फटका बसलेला आहे.